भाग सहावा, आपली मुलं अर्थात हितगुज पालकांशी, डॉक्टर विजया वाड. भाग पाचवा, आदर्श माता आदर्श पिता. पुत्र व्हावा ऐसा गोंडा, ज्याचा तिन्ही लोका झेंडा, असं प्रत्येक मातेलाच वाटत असतं. पण त्याआधी आदर्श माता म्हणून आपली जबाबदारी खूप मोलाची आहे याचा विसर पडता कामा नये. अशीच एक आदर्श माता मला प्रत्यक्ष बघायला मिळाली. त्यांच्याशी बोलायचं, त्यांच्याकडून काही गोष्टी शिकायचं भाग्य लाभलं. जगविख्यात खगोलशास्त्रज्ञ जयंत नारळीकर यांची ती माता सुमतीबाई नारळीकर. आता त्या या जगात नाहीत, पण त्यांचे सद्विचार आहेत. श्रीमती सुमतीबाईंनी जयंत आणि अनंत या आपल्या दोन्ही अपत्यांना अतिशय सुरेख वाढविलं. मुलं पोटात असतानापासूनच हे संस्कार सुरू झाले. संत वाङ्मयाचं वाचन गरोदरपणी त्यांनी सातत्याने केलं. मुलं मोठी होत असताना रघुवंश, लीलाचरित्र स्वतः वाचून दाखवीत असत. पी जी वुडहाऊसच्या लेखनांची ओळख मुलांना आईनेच करून दिली. रोज रात्री बिछाण्यावर एक तास वाचन. आईने वाचायचं, मुलांनी ऐकायचं. कठीण इंग्रजी शब्दांचे अर्थ मुलांनी स्वतः शब्दकोशात बघायचे. किती उत्तम सवयी ना! दोघंही मुलं उत्तमोत्तम श्लोक पाठ करून रोज सायंकाळी म्हणत असत, जशी एखादी ध्वनिमुद्रिकाच. घरात तात्यासाहेबांनी, मुलांचे पिता, फळे लावून घेतले होते. सुमतीताई त्यावर नित्य नवे कूटप्रश्न लिहून ठेवीत असत. सोडव नाहीतर हार पत्कर असं लिहून त्या भाजी बाजारात जात असत. छोटा जयंत इरेस पडून ते कोडे सोडवी. दोन्ही भावंड भांडली तर सुमतीताई स्वतःला एका खोलीत कोंडून घेत असत. दोघांनी विनवण्या करीपर्यंत बाहेर येत नसत. स्वतः पेपर काढायचा एखाद्या विषयाचा आणि आपल्या मुलांना तो सोडवायला सांगायचा. असाही सुमतीबाईंचा परिपाठ होता. एखाद्या वेळी त्या वक्तृत्व स्पर्धा घेत. स्पर्धक ही दोघं, अध्यक्ष तात्यासाहेब नि परीक्षक आणि प्रेक्षक सुमतीबाई. पण थाट अगदी स्पर्धेचा. म्हणजे टेबल, टेबलावर सुरेखसा टेबल क्लॉथ, फुलदाणी, अध्यक्षांचं सन्माननीय आसन. मुलंही तयारी करून बोलत आणि मग त्यांना एक रुपया बक्षीस. पन्नास वर्षापूर्वी या रुपयाला केवढं तरी मोल होतं. मुख्य म्हणजे आई मुलांना हर प्रकारे घडवीत होती. माझ्या मैत्रिणींनो, एक अलौकिक प्रतिभेचा मुलगा आणि त्याची तितकीच असामान्य आई. पण तिच्या इतके आपण थोर नसलो तरी आदर्श माता होण्यासाठी नक्कीच प्रयत्न करू शकतो. त्यासाठी खालील गोष्टी ध्यानात त्यासाठी खालील गोष्टी ध्यानात ठेवाव्यात असं मी आपल्याला सुचवू इच्छिते. एक, आपलं मूल सुसंस्कारी व्हावं म्हणून त्यांना एक, आपलं मूल सुसंस्कारी व्हावं म्हणून त्याला मनाचे श्लोक पाठ करायला द्यावे. दोन, रोज रात्री झोपण्यापूर्वी ज्ञानेश्वरीचं एक दोन रोज रात्री झोपण्यापूर्वी ज्ञानेश्वरीचं फक्त एक पान सर्व कुटुंबास जवळ बसवून आपण मोठ्याने वाचावं, अर्थही वाचावा. फार उत्तम सवय आहे. तीन, आपल्या मुलांनी दिवसभर काही काही केलेलं असतं. शाळेत, शाळेबाहेर काय घडलं, घरात काही आपल्या बाबतीत घडलं का, बाबांच्या ऑफिसात वा प्रवासात घरी सांगावं असं झालं का, रात्री जेवणानंतर या ग या रात्री जेवणानंतर या गप्पा गोष्टींची सवय लावावी. मुलांच्या अडचणी समजतात, त्यांना आपल्या अडचणी कळतात. शिवाय सुखदुःख वाटून घ्यावी सवय लागते. चार, मुलांचा डब्बा प्रसन्न चित्ताने तयार करून स्वतः भरून द्यावा. जे जेवण आनंदाने तयार केलं जातं ते अंगी लागतं. पाच, घरात आदळआपट, भांडाभांडी मुलांदेखत शक्यतो टाळावी. या कटकटी कानातून मनात झिरपतात. मुलं हिरमुसली होतात. शिवाय त्यांना असुरक्षित वाटू लागतं. ह्यासाठी तीव्र भांडण त्यांच्या देखत नकोत. याचा अर्थ मुलांसमोर कधी भांडायचंच नाही असा नव्हे. मतभेद आणि वादविवाद हे होणारच, पण त्याला सीमा हवी. सहा, रोज एक छोटंसं चांगलं काम करण्याची व त्याची नोंद करण्याची सवय आपल्या मुलांना लागणं आवश्यक आहे. सात, त्याला चांगलं काय जमतं ते शोधून त्या कलेत त्याचा विकास होईल या दृष्टीने प्रयत्न करावेत. आठ, त्याला किंवा तिला कोणते विषय जमत नाहीत हे पाहून स्वतः किंवा तज्ज्ञ व्यक्तीकडून मार्गदर्शन घ्यावे. गणित आणि इंग्रजी या विषयांकरिता खूपदा मुलामुलींना विशेष मदतीची गरज लागते, ती उपलब्ध करून द्यावी. प्रसंगी स्वतःच्या खिशाला चिमटा पडेल, पडू दे, चालेल. नऊ, मुलांना घालून पाडून बोलू नये. प्रसंगी एखादा पाठीवरचा धपाटाही परवडतो, पण विषारी शब्दांचे वार नको. त्या जखमा खोलवर घाव करणाऱ्या असतात, त्या लवकर बऱ्या होत नाहीत. दहा, मुलांनी काही चूक केली आणि ती बारीक सारीक सदरातील असेल तर सौम्य शिक्षा द्यावी आणि काही छोटंसंही चांगलं काम केलं तर प्रोत्साहन द्यावं. मधूनच एखादं छोटं बक्षीस द्यावं. तुमच्याबद्दल मुलांच्या मनात धाक असावा, पण कोणत्याही परिस्थितीत भीती नसावी. त्याला तुमच्याबद्दल पूर्ण विश्वास वाटला पाहिजे. आपली चूक जो मुलगा आईजवळ कबूल करतो, आपलं दुःख, आपली लाज सारं जी मुलं मुली आपल्या आईपाशी निशंकपणे उघडी करतात ती आईला आदर्श मातेची पावती न सांगता बहाल करतात, ते ध्यानी ठेवा. बारा, आपल्या मुलाला मुलीला चांगला माणूस बनवा, ते फार फार महत्वाचं आहे.
आदर्श पिता. आपलं मूल, आपली पत्नी अगदी आदर्श असावी अशी प्रत्येक पित्याची, पतीची इच्छा असते. या इच्छेबरोबर जबाबदारी सुद्धा आलीच. आपण आदर्श पिता आहात का? बाप होणं सोपं आहे, पण वडील होणं अवघड आहे. आपल्याला एक गोष्ट सांगते. डॉक्टर अरुण हातवळणे यांची मुलगी विनया आणि मुलगा आनंद अमोल दोघंही महाराष्ट्रात एस एस सी ला पहिली आली. त्यांनी लिहिलेला एक किस्सा ऐका. विनया लहान होती, पाच सहा वर्षाची. ती रस्त्यात आईस फ्रूट खाताना पाहून डॉक्टरांचं पित्त खवळलं. पैसे कुठून आणले? चोरले की फुकट खाल्लं आईस फ्रूट? मग त्यांनी रस्त्यातच तिला भयंकर मारली, फटफटत घरी आणली. तो अवतार बघून आईने विनयाला पाठीशी घातलं, शांत केली. मग विचारलं, बाळ कुणी दिलं आईस फ्रूट? बाबांच्या पेशंटनं दिलं. बाबांच्या औषधाने त्या काकांना बरं वाटलं म्हणून मुद्दाम खुश होऊन त्यांनी मला आईस फ्रूट दिलं, पोरगी म्हणाली. यावर डॉक्टर महाशय फार अपराधी वाटून गलबलून गेले. त्यांनी म्हटले, त्या क्षणी मी बापाचा वडील झालो, अधिक जबाबदार झालो, समजस्त झालो. तर असं आहे हे. आपल्या मुलांच्या वागण्याकडे अत्यंत डोळसपणे आणि जबाबदारीने बघतो तो आदर्श पिता. आदर्श पिता होण्यासाठी सर्वात महत्वाची गरज आहे ती आपलं वागणं आदर्श ठेवण्याची. ऑफिसात जाताना जो पिता आरडाओरडा करून घर डोक्यावर घेतो आणि आपला डबा, हातरुमाल, मोजे, ऑफिसची बॅग, शर्ट पॅन्ट या साऱ्या गोष्टी बसल्या जागेवर मिळाव्यात म्हणून बायको आणि मुलांना धारेवर धरतो, त्याच्याबद्दल मुलांना आदर वाटत नाही, वाटते फक्त भीती. मूल चुकलं तरी भीतीने बापाला काही सांगत नाही. त्यापेक्षा वाटेल ती शिक्षा भोगायला शाळेत तयार होतं. हे काय आदर्श पित्याचं लक्षण आहे? माझ्या प्रिय पालकांना अनुभवाच्या आधारावर काही टिप्स मी देऊ इच्छिते. एक, आपल्या मुलांची क्षमता लक्षात घेऊन मगच त्यांच्याकडून वाजवी अपेक्षा करा. सर्वसाधारण बुद्धिमत्तेच्या मातापित्यांनी आपल्या घरात जन्मलेलं मूल आपलेच गुणा आपलेच गुणावगुण घेऊन जन्मा जन्मणार हे लक्षात घ्यावं. अगदी सामान्य आईबापांच्या पोटी अत्यंत असामान्य मुलं जन्मली आहेत, नाही असं नाही, पण ती अभावाने, अपवादाने. दोन, आपला मुलगा आणि मुलगी आपल्याकडे रोल मॉडेल, आदर्श म्हणून बघत असतात, तेव्हा आपला समतोल सहज ढळणार नाही याकडे लक्ष द्या. मुल तीन, मुलींच्या आणि मुलांच्या छोट्याशा यशाचं कौतुक करा. चार, आपल्या घरात एखादी नवी वस्तू आणायची असेल तर आपल्या तेरा चौदा वर्षाच्या अपत्यालाही आवड निवड आहे हे ध्यानी घ्या.
त्याला आपल्या निर्णयात सामील करा. पाच. हम करे सो कायदा ही वृत्ती सोडून द्या. सहा. आपल्याबद्दल धाक वाटू दे, भीती नको. आदर वाटू दे, आकस नको. सात. मुलांच्या मुलींच्या आयुष्यातील कठीण प्रसंग आधार व्हा. आठ. आपल्या पत्नीची मदत घेऊन त्याचे, तिचे, आपल्या पाल्याचे छंद कोणते जोपासता येतील याचा फार बारकाईने विचार करा. त्या छंदांना खतपाणी घाला. कदाचित तो छंदच उद्या त्याची रोजीरोटी होईल. नऊ. आपल्या मुलांवर विश्वास टाका, पण त्यांना पत्ताही लागणार नाही अशा रीतीने त्यांच्या दोस्त कंपनीवर नजर ठेवा, कारण तेरा चौदा हे वय पटकन व्यसन लागण्याकडे वळू शकतं. दहा. आपल्या मुलांसाठी अव अवश्य वेळ राखून ठेवा. मुलं वाढवणं हे माझं काम नाही, ते माझ्या पत्नीचं काम आहे अशी नकारात्मक भूमिका घेऊ नका. केवळ अर्थार्जन करण्यात सारा वेळ घालवू नका. मुलांना पित्याचा सहवास हवासा वाटतो. तो देण्यात मोठा आनंद आहे आणि तो अनुभवल्याखेरीज कोणत्याही पित्याला त्याची खुमारी कळणार नाही. अकरा. आपल्या मुलांची दुसऱ्या मुल कुठल्याही मुलांशी तुलना करू नका. बारा. आपली मुलगी खंबीर आणि स्वावलंबी बनेल याकडे लक्ष द्या, अगदी जातीने. आपल्या मुलांना मित्र वाटेल असा पिता होणं आणि आधार वाटेल असा बाप होणं ही तारेवरची कसरत आहे. ती जो सांभाळेल तोच आदर्श पिता. कधी कधी जोडप्यातल्या एकाचा तोल नि ताल विसंवादी होतो. मग मुलं नकळत ताणाखाली वावरू लागतात. एकाने अशा वेळी मुलांचा आधार होणं फार गरजेचं आहे. एका घरातील ही कथा बघा. सत्यकथा. लतिका आणि कीर्तिका या दोघी पाठीला पाठ लावून आलेल्या सख्या बहिणी. लतिकाचा वीरेन आणि कार्तिकेचा तेजस एकाच वर्षी एस एस सीला होते. रिझल्ट आला आणि लतिकाचं डोकंच फिरलं. वीरेन याही वेळी केवळ साठ टक्के घेऊन घरी आला होता. वीरेनवर तिने तोंड सोडलं, तू ना तू माझं नाक जेव्हा तेव्हा खाली करतोस. कीर्तिकाचा तेजस ब्याण्णव टक्क्यांवर आणि माझा मुलगा साठावर. I cannot tolerate it. ती रागाने बेभान झाली आणि मुलाचं डोकं तिने भिंतीवर आपटलं. लतिका, तू काय करतेस याचं भान आहे का तुला? सिद्धार्थ एकदम पुढे झाला आणि त्याने वीरेनला जवळ घेतलं, छातीशी धरलं. सिद्धार्थच्या शर्टाला रक्त लागलं तसा तो म्हणाला, बेटा चल आधी बँडेज करूया. ती दोघं तिथून आतल्या खोलीत गेली तेव्हा सिद्धार्थने दार लोटून घेतलं. फार नाही लागलेलं बेटा, don't you वरी. तो बँडेज लावीत म्हणाला. लतिकाचा ऊर धपाधप होता. लोटलेला दरवाजा उघडून ती आत येऊन बघत होती. प्लीज लतिका, आत येऊ नकोस. Leave us alone. तू बाहेर जा. नवरा थंडपणे म्हणाला. I am sorry, पण वीरेन. ती अडखळली. बाईसाहेब, वीरेन जसा आहे तसा मला प्यारा आहे. तुमची हुशारी हुशार बहीण कीर्तिका त्यांचा अतिहुशार मुलगा तेजस यांच्याबद्दल माझ्या मनात जरासुद्धा असूया, जेलसी नाही. तुझ्या या कम्पॅरिझनला मी विटलो आहे. आणि खरं सांगायचं झालं तर तू आतून पेटलो आहे. माझा हात तुझ्यावर उठेल इतका. नंतर एसएससीचे पेढे द्यायला कृतिका आणि तेजस आले तेव्हा लतिका एकटीच घरात होती. हे काय, एवढं फोन करून मी सांगितलं होतं सिद्धार्थला की मी तेजसला घेऊन येते आहे. साधं घरात थांबावायचं सुद्धा सौजन्य नाही. ती तडतडली. मी सांगितलं होतं त्याला थांब म्हणून, पण तो विरेनला घेऊन सिनेमाला निघून गेला. मला ठाऊक आहे त्याला तेजसचं पर्सेंटेज बघवत नाही. तसं नाही कृतिका, खरंच तसं नाही. सिद्धार्थने तेजससाठी जनरल नॉलेजची तीन पुस्तकं आणि क्रिकेटचा महागडा संच बक्षीस म्हणून घेतला आहे. Just see. तिने तो तेजसला दिला. त्याबरोबर एक सुंदर पत्र होतं. तर वरखाने अभिनंदन कोरलेलं बंद होतं. फोड ना, मला सुद्धा दाखवलं नाही, लतिका म्हणाली. तेजसने ते पत्र फोडलं. प्रिय तेजस, सप्रेम आशीर्वाद. ब्याण्णव टक्के, wow scholar. I am so proud of you बेटा. खूप मोठा हो. आपल्या घरच्यांचं नाव उज्ज्वल कर. आज तुला एक गुप्त गोष्ट सांगणार आहे. तुझी मावशी लतिका हिचं तुझ्यावर खूप प्रेम आहे, पण ती आपल्या विरेनला सतत तुझ्यावरून बोलते, टोचते, त्याला खच्ची करते. ती दुःख करते की विरेन तुझ्या एवढं मार्क्स नाही मिळवू शकत. पण तिच्या एक लक्षात येत नाही की ज्याची त्याची एक कुवत असते. त्या कुवतीपलीकडे तो दहा पावलं चालेल, शंभर कशी चालेल? विरेनचं तुझ्यावर प्रेम आहे बरं तेजस. ते अशा वेळ्या स्पर्धेने मला तिरस्काराने बदलायला नको आहे. त्याला जे साठ टक्के गुण मिळाले त्या गुणपत्रिकेकडे बघून बक्षीस काय दिलं लतिकाने तर भिंतीवर डोकं आपटलं खोक. तर भिंतीवर डोकं आपटून खोकं. जगात खूप मुलांना विरेनहून अधिक गुण असतील की. काय एवढं त्यात? आज त्याच्या एस एस सी परीक्षेच्या रिझल्टचं बक्षीस म्हणून त्याला मी पिक्चरला नेतो आहे. त्याचा आवडता हिरो शाहरुख खान असलेला पिक्चर. मग मस्त जेवण आणि नंतर समुद्रसैर. विरेन आर्टला जाणार आहे. इंग्रजी वाङ्मय हा विषय घेऊन ग्रॅज्युएट होणार आहे. तेव्हा आता तुझी आणि त्याची बालवर्गापासून लतिकाने लावलेली रेस संपली. त्याची कुतरओळ संपली. हे सगळं इतक्या विस्ताराने मी एवढ्यासाठी लिहिलंय कारण तू विरेनला समजावून घ्यावंस. आम्हाला एकटा विरेन आणि तुझ्या आईबाबांनाही तू एकुलता. दोघं राम लक्ष्मणासारखे. एकमेकांना जपा, एकमेकांना समजून घ्या. तुमच्या दोघात स्पर्धा नको, फक्त प्रेम असो. तुझ्या अपूर्व यशाबद्दल पुन्हा पुन्हा अभिनंदन बेटा. तुझ्या सर्व इच्छा पूर्ण होत ही ईश्वरचरणी प्रार्थना. तुझ्या आईबाबांचं पण खूप खूप अभिनंदन. एक मस्त मस्त बक्षीस खास तुझ्यासाठी आणलंय. लतिका मावशीने तुला देईलच.
एक मस्त मस्त बक्षीस खास तुझ्यासाठी आणलंय. लतिका मावशी ते तुला देईलच. खचित आवडेल असं आहे. खूप प्रेम. तुझाच सिद्धार्थ काका. तेजसने ते पत्र मोठ्यांदा वाचलं तेव्हा लतिका ढसाढसा रडत होती. कृतिकाने तिला जवळ घेतली, पण दोघी अंतर्मुख झाल्या होत्या. कृतिका, माझं सगळंच चुकलं ग, लतिका स्फुरत म्हणाली. मी तरी बघ ना, वीरेनला बक्षीस आणलंच नाही. कृतिका म्हणाली. तेजस हसला. मी आणलंय. त्याने खिशातून इंग्रजी वाद्यसंगीताची कॅसेट काढली. दोघी त्याच्याकडे प्रेमाने बघत राहिल्या. दोघी त्याच्याकडे प्रेमाने बघत राहिल्या. वीरेनला फार चांगले बाबा मिळाले हे त्याचं भाग्य. अगदी अहोभाग्य. लतिकाही बदलली, पण केवढ्या सत्वपरीक्षेनंतर. मला तरी वाटतं आदर्श पिता म्हणून वीरेनचे बाबा खूप वरच्या पायरीवर उभे आहेत. धन्यवाद आजचा भाग पूर्णपणे शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल. आतापर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. भेटूया पुढच्या भागात. नमस्कार.